लायन्स क्लब ऑफ सोलापूरच्या नूतन अध्यक्षपदी लायन्स नंदा गोविंद प्रसाद लाहोटी यांची निवड. लायनिस्टिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी लायन्स क्लब ऑफ सोलापूरच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. क्लबच्या नूतन अध्यक्षपदी आपल्या क्लबच्या ज्येष्ठ सदस्या लायन्स नंदा गोविंद प्रसाद लाहोटी यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच क्लबच्या सचिवपदी लायन्स राधिका श्रीकांत सोनी व सहसचिवपदी लायन्स मंगल संतोष काबरा, खजिनदारपदी लायन्स ज्योती गोविंद चंडक यासह खजिनदारपदी लायन्स सुरेखा गोविंद मंत्री यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच लायन्स मंजुनाथ दर्गो पाटील प्रथम उपाध्यक्ष, लायन्स आरती इंगळे द्वितीय उपाध्यक्ष, लायन्स सचिन पाटील तृतीय उपाध्यक्ष, लायन्स वैशाली गवसने टेमर, लायन्स उमा पाटील टेलट्विस्टर संचालक एक वर्ष, लायन्स संज्योती बिराजदार, लायन्स मयुरी लड्डा, लायन्स सुरेखा गंभीरे, लायन्स अंजू मालू संचालक दोन वर्ष, लायन्स रंजना शहा, लायन्स संगीता नाडकर्णी, लायन्स रंजना पाटील, लायन्स प्रज्ञा कुलकर्णी यांची एकमताने निवड करण्यात आली. वरील सदस्य निवडीसाठी लायन्स महेश कारंडे सभापती नियुक्ती कृती समिती, लायन्स नितीन देगावकर व लायन्स भगवान जाधव समिती सदस्य म्हणून काम पाहिलं. यावेळी क्लबचे अध्यक्ष लायन्स दिनेश बिराजदार यांनी नवीन पदाधिकारी यांचा सत्कार केला, तर सचिव सचिन पाटील यांनी उपस्थितीचे आभार मानले. यावेळी लायन्स क्लब कोल- सोलापूरचे अध्यक्ष लायन दिनेश बिराजदार, सचिव लायन सचिन पाटील आणि खर- खजिनदार लायन विकास पाटील, जिओ लिओ अध्यक्ष सौरभ मालू, खजिनदार मयूर आकाराणी आदी उपस्थित होते. या प्रसंगी क्लबचे सदस्य द्वितीय उपप्रांतपाल लायन राजेंद्र शाह कासवा, लायन नरेंद्र गंभीरे, लायन दामोदर पानगावकर, लायन नितीन परखीपल्ली, लायन मीनाक्षी पाचकवडे, लायन सुनील पाचकवडे, लायन पद्मजा कुलकर्णी, लायन प्रकाश भुतडा, लायन अमोल गवसने, लायन मंजुनाथ दर्गो पाटील, लायन संगमेश्वर रघुजी, लायन अण्णासाहेब कोतली, लायन गोविंद लाहोटी, लायन प्रज्ञा कुमठेकर, लायन संजय ताडमारे, लायन गोविंद चंडक, लायन जयंत होले पाटील, लायन नंदा लाहोटी, लायन अमिता कारंडे, लायन वैशाली गवसने, लायन प्रतिभा पाटील, लायन स्वाती दर्गो पाटील व लायन व लिओ सदस्य उपस्थित होते.